लाखो हजारो सैनिकांनी प्राणांची आहुती दिल्यानंतर भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये या जवानांचा सिंहाचा वाटा आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त ठिकठिकाणी शहीद जवानांचे कुटुंबीय, स्वातंत्र्य सैनिक आणि जवानांचा आज सत्कार करण्यात आला. मात्र दुसरीकडे पाकिस्तानमध्ये तब्बल 3 महिने शिक्षा भोगून आलेले जवान चंदू चव्हाण यांनी आजपासून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहकुटुंब आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सलग 11 वर्ष देशाची सेवा केली, मात्र कोणतंही अधिकृत कारण न देता सैन्यातून मला अचानकपणे निलंबित करण्यात आलं. पाकिस्तानमधून परत आल्यापासून सैन्यामध्ये मला अपमानास्पद वागणूक दिली जात होती आणि शासनाच्या वतीनं माझ्यावर अन्याय करण्यात आला. यामुळे मी आजपासून सहकुटुंब आमरण उपोषण करत असल्याची माहिती यावेळी जवान चंदू चव्हाण यांनी केली आहे. तसेच यावेळी त्यांनी शासनावर गंभीर आरोपही केलेत.
वंदे मातरम. मी चंदू चव्हाण. माझी 11 वर्ष देशसेवा झाली. त्यानंतर मला आज 2024मध्ये घरी पाठवण्यात आलं मिलिटरीकडून. पण त्याचं कारण, त्याचं रिझन काय होतं हे तुम्हाला सांगू इच्छितो. 1950चा ॲक्ट आर्मीमध्ये जो आहे, आपल्याला देशाला आझादी 15 ऑगस्ट 1947 मिळाली, पण आज 78वा स्वातंत्र्य दिवस, पण आज स्वातंत्र्य नसून माझ्यासाठी आज गुलामगिरीसारखंच माझ्यासोबत ही गोष्ट घडली. 1950चा ॲक्ट आपल्याला काय सांगतो हे सर्वात महत्त्वाचं समजायचं असेल तर तुम्हाला आर्मी ॲक्ट वाचावं लागेल. आर्मी ॲक्टमध्ये, 1950च्या ॲक्टमध्ये जे ब्रिटिश कानून आहेत, ॲक्ट आहेत, त्याच्यामध्ये अधिकारी आपल्या पॉवरचा मिसयूज करता आणि जवानावर शोषण करता. अशामध्ये 10 ते 15% जवान दर वर्षाला सुसाईड कंडिशनमध्ये मरता, मरण पावता. तशाच पद्धतीने मला पाकिस्तानहून आल्यानंतर ज्या पद्धतीने पनिशमेंट दिल्या आहेत, त्याच्यामध्ये मानव अधिकारचं व्हायलेशन तर झालंच आहे, शिवाय माझं गोष्टी पाहिलंच गेलं नाही आणि माझी गोष्ट मान्य झालीच नाही. माझा पर्सनल मोबाईल जो बॉर्डर क्रॉस करताना मी गेलो होतो, तो मोबाईल आजपर्यंत मला दिला गेला नाही. त्या व्यतिरिक्त 5 वर्षापर्यंत मी 2019मध्ये पत्रव्यवहार केले केंद्र सरकारला, दिल्लीला उपोषणाला बसलो. माझ्या न्याय हक्कासाठी मी परत त्याच गोष्टी मागण्या केल्या की या गोष्टींमध्ये माझ्यासोबत अशा अशा गोष्टी होत्या, अधिकारी चुकीचं पद्धतीने पनिशमेंट देत आहेत आणि मला माझ्यावर कारवाई करतात ज्या चुकीच्या आहेत. माझ्याजवळ एवढा पैसा नाही, मी कोर्ट कचेरीमध्ये जाईल. मी आय कार्डसाठी एक 18-19मध्ये मी ॲप्लिकेशन टाकलं कोर्टात. शेवटी मला I card कोर्टाकडून मिळालं, कोर्टाने I card दिलं मला, पण त्याच्या कालावधी मला मला 1.5 वर्ष, 5 वर्ष बिना आय कार्डचं राहावं लागलं. कारण की का कोर्टामध्ये जाण्यासाठी पैसा नाही होता आणि 70,000 मी आय कार्डसाठी घातले. आज मला घरी डिसमिस केलं गेलं. 12 लाख रुपये माझ्यावर लोन आहे. 12,000 माझी मुद्दल जमा होते, 12,000 व्याज जातो, 24,000चा माझा EMI जातो आणि आज मला घरी रस्त्यावर आणलं. माझं 15 महिन्याचं बाळ उपोषणला बसलं होतं. आता त्या आजारी होता काल बी, आज आजारी जास्त सिरियस तब्येत झाली म्हणून मी तिला घरी पाठवलं, बायकोला बी. आज आम्ही जगायचं कसं? पाकिस्तानामधून हमले करता, पाकिस्तानाहून आतंकी हमला करता, त्यांना सरकारी नोकरी दिली जाते आणि एका जवानाला सांगितलं जातं की तुम्हाला सेवेमध्ये ठेवू शकत नाही, तुम्ही त्या काबिल नाही. मी त्यांना शॉर्टेस्ट नोटीचं उत्तर दिलं होतं केंद्र सरकारला आणि आमच्या आर्मीच्या अधिकाऱ्यांना की याच्यामध्ये मानवाधिकारचं कुठेतरी व्हायलेशन होतं आहे. 1950 ॲक्टमध्ये जे तुम्ही चुकीच्या पनिशमेंट दिलं आहे याच्यावर तुम्ही व्यवस्थित माझ्या व्यवस्थित विचार करा या गोष्टीचा. आणि आज मला घरी पाठवण्यात आलं, मी रस्त्यावर आलो आहे, मला जगायला काहीच नाही.
तुमची आज मागणी काय आहे?
माझी मागणी आहे 1950 ॲक्टमध्ये सुधार व्हायला पाहिजे आणि ज्या चुकीच्या पद्धतीने मला पनिशमेंट दिलं आहे त्याच्यामध्ये मला न्याय मिळवून द्यावा पाहिजे. राज्य सरकारने बी हस्तक्षेप घ्यायला पाहिजे, केंद्र सरकारने बी याचं संशोधन करायला पाहिजे. 1950च्या ॲक्टमध्ये जे रूल आहे मानवाधिकारचं तिथं व्हायलेशन होतं आहे, जवानांना प्रताडित केलं, शोषण केलं जातं त्या ॲक्टमध्ये, त्याच्यामध्ये ब्रिटिश लॉचं उल्लंघन होतं, म्हणून याच्यामध्ये सुधार करायला पाहिजे. त्या व्यतिरिक्त माझा आज मला नोकरीमध्ये काढलं गेलं, मला पेन्शन काही नाही, कोणती सरकारी नोकरी नाही. राज्य सरकारने मला सरकारी नोकरी लावून द्यायला पाहिजे. आजच लावू शकता का? आज माझ्यावर खायला 1 रुपयाने माझ्याजवळ, मी जगू कसं? माझं उपोषण आज मी चालू ठेवणार आहे. मी 3 दिवसापासून सलग उपोषण करत होतो, पण आज मी आझाद 15 ऑगस्टच्या दिवसानिमित्त मी आज उपोषणाला बसलो आणि माझ्यासोबत भारतीय जवान किसान पार्टीचे नामदेव येडवे सर त्यांनी आज आलेले, ते बी BSFमधून रिटायर आहे, ते माझ्यासाठी आले, हे त्यांचा बी मी आभार व्यक्त करतो. मला बोलता येत नाही जास्त, माझं उपोषण चालू आहे, अन्न त्याग केलेलं आहे मी.
दरम्यान चंदू चव्हाण यांच्यावर 25 जुलैला सैन्य दलातून बडतर्फ करण्याची कारवाई करण्यात आली. यावेळी चंदू चव्हाण यांना वारंवार सूचना देऊनही त्यांनी लष्करी नियम भंग केल्याचा दावा करत सैन्यातून त्यांना बडतर्फ करण्यात आलं असल्याचं स्पष्टीकरण लष्कराकडून देण्यात आलंय. मात्र असं असलं तरी या जवानाला देशसेवेत पुन्हा रुजू करण्यात यावं आणि आपल्या हक्कांसाठी उपोषण करावं लागत असल्यानं चंदू चव्हाण यांच्या आंदोलनाची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.